लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पाचव्या टप्प्यातील रणधुमाळीला आजपासून सव्वीस एप्रिलपासून प्रारंभ होतो आहे. निवडणूक आयोगानं जाहीर केलेल्या कार्यक्रमानुसार पाचव्या टप्प्यात नाशिक जिल्ह्यातील दिंडोरी आणि नाशिक या लोकसभा मतदारसंघाकरता प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रमास सुरुवात होतीये. नामनिर्देशन पत्र देण्यासाठी केवळ पाच व्यक्तींनाच परवानगी देण्यात येणार असल्याची माहिती जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी दिली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात तीन मे पर्यंत सुटीचे दिवस वगळून सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेच्या दरम्यान अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. दिंडोरी मतदारसंघाकरता अपर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे निवडणूक निर्णय अधिकारी असतील, तर नाशिक मतदारसंघाकरता जिल्हाधिकारी जलज शर्मा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम पाहतील. दिंडोरी मतदारसंघासाठी एकूण अठरा लाख एकावन्न हजार नऊशे बहात्तर इतके मतदार आहेत, तर नाशिक मतदारसंघासाठी वीस लाख चोवीस हजार पंच्याऐंशी इतके मतदार आहेत. उद्यापासून सुरू होणाऱ्या निवडणूक कार्यक्रमाची पूर्वतयारी पूर्ण झालेली आहे. मतदारांनी अधिकाधिक प्रमाणात आपला मतदानाचा अधिकार बजवावा असं आवाहन प्रशासनाच्या वतीनं केलं जात आहे. तर निवडणुकाच्या कारभारांवर नजर ठेवण्यासाठी सुमारे एकशे सत्तर पथकांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यामध्ये दिंडोरीसाठी बावीस भरारी पथके, चव्वेचाळीस स्थायी पथके, बारा चलचित्र सर्वेक्षण पथके, सहा चलचित्र निरीक्षण पथके, सात आंतरजिल्हा तपासणी नाके, चार आंतरराज्य तपासणी नाके असतील. नाशिक मतदारसंघासाठी बावीस भरारी पथके, अडोतीस स्थायी पथके, बारा चलचित्र सर्वेक्षण पथके, सहा चलचित्र निरीक्षण पथके, चार आंतरजिल्हा तपासणी नाके, एक आंतरराज्य तपासणी नाका असे नियोजन करण्यात आलेलं आहे. तर सव्वीस एप्रिल ते तीन मे दोन हजार चोवीस रोजी सुटीचे दिवस वगळून सकाळी अकरा ते दुपारी तीन या वेळेत निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात नामनिर्देशन पत्र दाखल करता येईल. चार मे रोजी सकाळी अकरा वाजेपासून निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात नामनिर्देशन पत्राची छाननी होईल. सहा मे ला सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी कार्यालयात उमेदवारी मागे घेणं ही प्रक्रिया पूर्ण होईल. वीस मे रोजी सकाळी सात ते सायंकाळी सहा वाजेदरम्यान मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. तर चार जून रोजी सकाळी आठ वाजेपासून केंद्रीय वखार महामंडळ गोदाम या ठिकाणी मतमोजणी केली जाणार आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.